हा, बोला की.
तुमच्या प्लॉटमध्ये काळीला रिंग पडली आहे आणि हे हे औषधं सोडावं लागतील.
हा हा.
मग मला सांग, तू काळीला रिंग पडली म्हणजे त्याचा रोग काय आहे ते तुला सांगता येईना. आलं का?
रोग आता तसं बरोबर आहे की तुमचं.
आल अरे त्याला बेट्रोडिप्ल बेट्रोडिप्लोडिया म्हणतात त्याला.
हा हा हा.
मग जर तुला त्या रोगाचंच माहीत नाही तर तू रिंग पडली म्हणून लगेच मला मोरचं सोडा आणि तुमचं काहीतरी औषध सोडा ते सोडा म्हणून सांगतोय. पण किती चुकीचं आहे हे?
नाही काका, मी काय म्हणलं माहिती आहे तुमच्या, तुम्ही म्हणता होती माय आलं ध्यानात. तुम्ही डायरेक्ट तुमची
तुझ्या ध्यानात तुझ्या ध्यानात आलं नाही. मी एक सांगतो तुला, शेतकऱ्याला घोडं लावू नका.
हा
तुम्ही कंपनीवाले आहेत का, शेतकऱ्याला घोडं लावतात, त्यामुळे शेतकऱ्याला जमिनी विकायची वेळ आली आहे.
<laughs> हा हा.
मला सांग, पंचवीस रुपयाने आणि तीस रुपयाने, ऐक, पंचवीस रुपयाने आणि तीस रुपयाने जर द्राक्ष जात असतील आणि तुम्ही जर ही औषधं सोडा म्हणून सांगत असतील, आता मला एक अनुभव आहे म्हणून मी सांगितलं तुला, नवीन शेतकरी लगेच म्हणणार आहे तुम्हाला, साहेब द्या राव तेवढं, मग रिंग पडायला लागली म्हणल्यावर तेवढं घाबरून शेतकरी सोडतंय.
अहो काका, मी बी शेतकरीच आहे हो काका. हां. नाही नाही, ते झाला विषय तुमचा.
हा, मग म्हणून तुला सांगायचं मला काय की इथून पुढं कुठल्या पण शेतकऱ्याकडे गेला तर शेतकऱ्याला चुकीची माहिती देऊ नको.
हम्म. नाही नाही, बरोबर आहे की. हा हा.
तुला किती माहिती आहे तुझ्या औषधाची माहिती तुझ्या कंपनीच्या, तेवढं सांग की बाबा हे आमच्या कंपनीचं औषध आहे, ह्या औषधाने असं असं होतंय.
नाही नाही. हा.
पण असं सांगू नको की तुमच्या प्लॉटमध्ये असं असं अशी अशी अडचण आहे आणि ह्याला ही सोडा.
हम्म, हम्म, हम्म.
कारण आपल्याला तुला अनुभव किती वर्षाचा अनुभव आहे तुला द्राक्ष क्षेत्रामधला?
नाही, मी आताच माझं आताच माझं कंप्लीट झालंय शिक्षण, त्याच्या पायी मी आता नवीन आहे फील्डला. मग हे आता तुम्ही सांगितलं म्हणून मला माहिती झालं हे असं असं आहे म्हणून.
हा, मग असं असं नाही ना, तू कधी ब तू कधी सांगायला लागला माहिती का तुला? तू आता कधी म्हणायला लागला?
हम्म.
तुझं अगोदरचं बोलणं कसं होतं?
नाही नाही काका, मी काय म्हणलं माहिती आहे तुम्हाला?
ऐक, नाही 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 तुझं अगोदरचं बोलणं कसं होतं असं की जणू का तुझी पीएच डी झाली त्याच्यामध्ये. पण ज्यावेळेस तुला मी ज्यावेळेस तुला विचारलं मी, तू म्हणला मला की रिंग पडली तुमच्या प्लॉटमध्ये आणि ही सोडावं लागेल.
तसं ते तुमचं बरोबर आहे.
मग मी तुला काय म्हणलं, रिंग पडली म्हणजे काय झालंय?
हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा तुम्हाला वरमुळ्या सुटल्यात, खाली हे झालंय, त्या त्याच्यासाठी सोडावं लागेल, असं थोडंच असते का?
हा.
असं तुम्ही कंपनीवाल्यांनी हे करायचं नसतंय. मला का काय शेतकऱ्याची आवाज आहे बघतोय का माहिती आहे तुला?
हम्म.
पंचवीस रुपयांनी तीस रुपयांनी द्राक्ष चालली आहेत आणि तुम्ही लाखावर जर खर्च, मग तू शेतकरी तर तुला शेतकऱ्याची कळवळ कशी नाही मला सांग.
अहो मी बी काका शे शेतकरीच आहे, ऐका की. मी बी मग मी सांगितलं काका असं असं करा म्हणून, मी आपलं म्हणजे
मग तू मला तू मला तू मला कसं म्हणला की बाबा तुमच्या प्लॉटमध्ये आलोय आणि मी अशा अशा कंपनीतनं आलोय. मग मी मग अगोदर तुला काय म्हणलो, ठीक आहे बोल. तर तू बोला म्हणलं का नाही?
हां
तू काय म्हणला की अशी अशी आमची मिटिंग आहे, ठीक आहे म्हणलं, माझा तू नंबर ॲड करतो म्हणला, ठीक आहे बरं का.
हां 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 हां.
पण तू ज्यावेळेस मला म्हणला का तुमच्या प्लॉटमध्ये तुमच्या काडीवर रिंग पडली आहे, मग तिथनं माझं टेम्पर सर्कल आहे.
हम्म. नाही नाही, बरोबर आहे.
मग रिंग रिंग पडली म्हणला, बरं मी म्हणलं ठीक आहे, रिंग पडली तर काय करायचं?
हां
लगेच तू सांगितलं काय काय सोडायचं ती.
हां.
हां.
मग हे सोडायचं जर समजा मला जर अनुभव नसता तर मी तुला काय म्हणलो असतो, ठीक आहे साहेब तुम्ही कुठे आहेत, मग तुमच्या कंपनीचं औषधं कुठे आहेत, मी ती येतो येतो ती औषधं घेतो आणि सोडतो.
हां.
पण मला माहिती आहे, मला त्यातला अनुभव आहे, म्हणून तुला विचारलं मी रिंग पडली म्हणजे नेमकं झालंय काय, त्या रोगाचं नाव सांग.
बरोबर आहे की.
तर तुला नाव सांगताय ना, त्याला बेट्रोडिप्लोडिया म्हणतात, हे तुला माहीत नाही म्हणून तुला विचारलं मी की तुझा अनुभव किती आहे क्षेत्रातला ह्या.
हम्म. हां हां. नाही नाही बरोबर आहे. पण आम्हाला कसं ग्रुपला आले आला असतंय सगळं.
मग अनुभव अनुभव ऐक, अनुभव अनुभव कमी आहे तर शेतकऱ्याला गंडवू नका ना रे.
हम्म.
हा, आधी शेतकरी त्यांच्या मरणाने मारायला लागलाय.
नाही का?
द्राक्ष शेती उद्ध्वस्त झाली आहे, लोक काढून टाकायला लागले द्राक्षे, माहिती का?
अहो. हम्म. ग गंडवायचं काय गंडवायचं काय नाही काका.
वीस आणि पंचवीस रुपयांनी. अरे गंडवायचं नाही म्हणजे तुम्हाला सांगा, तुम्हाला मी एक मी एम एस सी झालेलं आहे माझी, मला एक समजतंय, मी तीन एकर द्राक्ष शेती करतोय, आज सात वर्ष झालंय, मला अनुभव आहे त्या गोष्टीचा म्हणून मी तुला बोललोय.
हम्म.
पण जर नवीन शेतकरी असेल तर त्याचं नुकसान होणार आहे का नाही?
नाही नाही बरोबर बरोबर आहे.
हा, असं असं करू नको इथनं पुढं. हा, तू जर शेतकऱ्याचा तू जर शेतकऱ्याचा असशील तर तू जरा शेतकऱ्याविषयी तळमळ ठेव.
नाही नाही काका मी काय म्हण नाही नाही काका मी काय म्हणलं माहिती आहे का, ऐका की मी तुम्हाला
काय म्हणला तू? तू औषधं सोडायची लगेच सांगितली ना, आणि चुकीचं सांगून औषधं सोडायची सांगितली.
हा
तुमच्या काडीत तुमच्या काडीला रिंग पडली आहे, वर मुळ्या सुटल्यात. अरे ही मुळ्या सुटते दरवर्षी सुटते, ती नॅचरल आहे. पाऊस एवढा चालू आहे, खाली मुळीच बंद आहे, तर झाडाचं ती काहीतरी करण्यासाठी ती करणारच ना, मुळी बिळी सुटणारच ना, आणि ती ऑटोमॅटिक बंद होती मुळी, माहिती का?
नाही नाही बरोबर
वापसा कंडिशन झाली की खालचं मुळीवरची बंद ऑटोमॅटिक निघून जाते, त्यासाठी वेगळं करायची काय गरज आहे?
बरोबर आहे पण
असं नको करू भाऊ.
नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे तुमचं.
हम्म.
ऐका साहेब झालेले म्हणले तुम्हाला सगळं माहीत आहे याच्यातलं कितीतरी पट्टीनं म्हणजे दहा पंधरा पट्टीनं अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे.
हा, मग तुझ्याकडनं चुकलंय ही मान्य कर.
मी काय म्हणलं काका चुकलं माझ्याकडनं, मी सांगितलं तुम्हाला ही करा म्हणून फक्त.
हा, मग तसं सांगितलं म्हणजे अरे मला माहिती आहे म्हणून मी करणार नाही ना, पण नवीन शेतकरी करणारच की लगी तू सांगितलं की.
नाही नाही ती झालं विषय ती झाला, पण विचारतील ना दुकानदाराला ही काय आहे औषध काय आहे.
हा मग नाही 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 मग मी काय म्हणलोय तुला, ठीक आहे तू आलायस बरं का, तू जॉब करतोय, ठीक आहे, तू तुझ्या कंपनीच्या औषधाची माहिती सांग फक्त की बाबा साहेब आमच्याकडे हे आहे, ह्याच्यामध्ये नायट्रोजन एवढा आहे, फॉस्फरस एवढा आहे, पोटॅश एवढं आहे, मायक्रोन्यूट्रन्स आहेत, सेकंडरी मायक्रोन्यूट्रन्स आहेत, काय असेल तुझं ॲमिनो ॲसिड कुठलं काय जे तुझं आहे आणि काय त्याचा इफेक्ट होतोय, काय त्याचा फायदा होतोय, ही आम्हाला तू सांग.
हम्म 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 हम्म. हो हो
पण आम्हाला वापरा म्हणून सांगू नको आणि आम्हाला आमच्या ह्याच्यात म्हणजे रोग आहे म्हणून सांगू नको.
बरोबर आहे.
म्हणजे हे कसं झालं, ती डॉक्टर बघ आता डॉक्टरचा धंदा चाललाय तसा, दवाखान्यात गेलं की डॉक्टर म्हणतोय तुम्ही ब्लड चेक करा आणि लगेच म्हणतोय तुम्हाला शुगर बीपी आहे आणि गोळ्या औषधं चालू करा.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
हे तसं तसं झालं हे असं.
नाही काका तुम्ही म्हणता होते माझ्या आलं ध्यानात, मी माझं बी चुकलं आता तुम्हाला डायरेक्ट मी सांगितलं आणि
हा, तू तू काय म्हणला डायरेक्ट मला की तुमच्या प्लॉटमध्ये काळीला रिंग पडली. अरे रोज प्लॉटमध्ये येला का भैया, मी रोज फिरतोय, मी रोज सकाळ संध्याकाळ प्लॉटमधनं फिरतोय, एखाद्या काडीला कुठतरी असेल, मग त्याच्यासाठी मी एवढा मोठा खर्च करू का?
नाही ना
ती काडीच काढून टाकायची ना, जे काडी रिंग पडली होणारच आहे.
ते हम्म
चाळीस काडी पस्तीस काडी त्यातली एक दोन काड्या खराब झाली तर काय प्रॉब्लेम आहे, त्यासाठी खर्च करायची काय गरज आहे?
हम्म
आहे का तुला ह्या गोष्टीचा अनुभव आहे का तुला?
नाही नाही काका, बरोबर आहे.
नाही, मग अनु अनुभव नसताना कशाला का तू उगाचच हे करतोय? हं? कुणाच्या शेतकऱ्याचं नुकसान करू नको एवढं मला तुला सांगायचं. एवढं बोलण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की शेतकरी द्राक्ष शेतकरी आधीच मरायला लागलाय आणि त्यात तुम्ही जी कंपन्यावाले आहेत का तुम्ही त्यात त्यांना अजून गोंधळू नका.
नाही नाही बरोबर आहे. हम्म.
फक्त एवढी कळकळीची विनंती आहे तुला माझी. हं?
नाही नाही बरोबर आहे. काय झालं इथं मी आलतो प्लॉटला.
ठीक आहे. तुझी तुमची कुठं मीटिंग आहे का? माझं नाव कुठं ॲड करायचं तिथं कर.
हम्म.
तुमची कुठं मीटिंग आहे तुमच्या कंपनीची तिथं मी मीटिंगला सुद्धा उपस्थित राहतो, काय प्रॉब्लेम नाही.
हा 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 चालतंय चालतंय.
हं?
तीच म्हणलं हो, फक्त बाकी काय नाही, प्लॉट दिसला वाटानी
चालेल चालेल चालेल. हो हो, पण ती प्लॉट दिसल्यानंतर माझ्या माझा प्लॉट रोड टच आहे, त्याच्यामुळं सगळीच बरीच जण कंपनीवाले येतात बरं का.
म्हणून म्हणलं भेटावं तुम्हाला.
पण येतेत, बघतेत आणि सांगतेत, असं सांगतेत.
हा हा हा
पण जर मी त्यातला अनुभवी नसतो, मला त्यातलं काय माहिती नसतं, तर माझं झालं, मला सुरुवातीला माझं बी झालंय तसं.
हा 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 हा
सुरुवात ज्यावेळेस मी केली त्यावेळेस वर्ष दोन वर्ष कुणाचं पण ऐकायचो. पण मी पण एज्युकेटेड आहे, मी पण एम एस सी झाली आहे माझी.
हम्म.
परत मी अभ्यास केला सगळ्या गोष्टीचा, त्याच्यानंतर ही लक्षात आलं माझ्या ही द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय ते.
हा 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 नाही मी बी आपलं
हम्म. मोजक्या थोड्याफार कंपन्या आहेत की ती शेतकऱ्याच्या हिताचं काम करतात.
हा
हम्म.
नाही आता बार्शीला खाल्ला आम्ही, बार्शीचा प्रॉपर तिकाला खाल्ला.
हा, असू दे असू दे. आता बघ ती यश द्राक्ष यश यश द्राक्ष यश अग्रो लॅब म्हणून त्या कुंभार सरांचे आहे, किती छान कार्यक्रम राबवतात ते.
हां आता आमच्या इकडं
तसं राबवा ना काहीतरी कमीत कमी खर्चामध्ये.
कोण म्हणले साहेब?
यश ॲग्रोचे कुंभार सर म्हणून आहेत, किती छान कार्यक्रम राबवतात ती शेतकऱ्यासाठी, किती तळमळ आहे त्यांची.
यश अग्रो. हम्म.
हा, तसं तसं तुम्ही करा ना, पण फक्त कंपनीचंच बघू नका.
नाही नाही काका, ऐका की कंप
त्यांची बी काही कंपनी पण ती सगळ्या गोष्टीचा विचार करून ती सांगते शेतकऱ्याबद्दल.
हम्म कंप ऐका की मी कंपनीचं नाही काय बोलत.
हां,
पहिल्यांदा मी सांगितले तुम्हाला औषध असं सोडा तसं सोडा. कसं आहे आम्हा आम्हाला जे का आता म्हणजे रोज रेग्युलर शेड्यूल कळतंय.
हम्म. तुम्हाला सांगितलेलं असतंय तिथनं कसं कसं सांगायचं शेतकऱ्याला, काय सोडायचं ते.
हां ते तुम्हाला आता एम एस सी झालेले म्हणले तुम्हाला तर माहिती आहे प्रॉब्लेम काय आहेत काय नाही, बरोबर आहे का?
हम्म, असू दे असू दे. फक्त काय कर भैया, कुठल्या शेतकऱ्याला फसवू नको असं मला म्हणायचंय.
हम्म हम्म. फस फसवायचं नाही का का आता काय झालं माहिती आहे का?
काही सांगू नको. नाही नाही, ऐक ना, जर जर समज गरज नसताना काय काय म्हणून उगाच तू औषध देणार मला सांग.
हम्म.
आत्ताची कंडिशन अशी आहे की विश्रांतीच्या काळात बागा आहे, त्या बागा सगळ्या आता शंभर दिवसाच्या नव्वद दिवसाच्या पुढे गेलेल्या बागा आहे, त्या सगळं ट्रीटमेंट झालंय त्यांचं.
नाही नाही आता हम्म.
आता काय राहिलं त्याचं? मॅच्युरिटी काढायची येणार आहे, पोटॅश थोडासा अपटेक केलं, पोटॅश वाढलं, झालं.
हा हा
आता मग तुला सांगतो बोर्डचे हात झालेले सगळ्याचे तीन चार तीन चार, काय गरज आहे मला सांग बरं पुढचं?
हम्म. हा हा
हां, नाही नाही, खालनं खालनं नको वरनं नको, तू खालनं वरनं कुणाला सांगू नको काय.
मग ते आम्ही आता खाल्लं टॅप आणि मुरसूद देत आहो.
हां,
हा.
हम्म, चालेल. तुझ्या कंपनीचं काय असेल औषधं तर सांगते. ऑक्टोबरला कोण त्यांना तुझं असल्या कंपनीचं तुझा रिझल्ट तर वापरते.
हम्म.
हम्म.
चालेल, ठेवू का?
नाही नाही, बरोबर आहे. राफेल आणि जेड बोरके आहे गुळीगडासाठी.
ते असू दे, ते बघू परत, आत्ताच गरज नाही त्याची. हां, येतो मी मिटिंगला तुमच्या.
हा, चालतंय चालतंय.
ठीक आहे.